नमस्कार शेतकरी मित्रांनो, एस पी Farming Engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आहोत गुगलवरती आणि मी या ठिकाणी सर्च करत आहे पी एम किसान सन्मान निधी. तर मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधीचा सोळावा हप्ता या ठिकाणी आपल्या बँक खात्यावर जमा होणार आहे. जसं की आपण सर्वांना माहीत आहे, पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत आपल्याला दर वर्षाला सहा हजार रुपये मिळत असतात आणि हे सहा हजार रुपये जे आहेत ते तीन टप्प्यामध्ये विभागून मिळतात, म्हणजे दोन हजाराचे असे तीन टप्पे प्रत्येक चार महिन्यात आपल्याला मिळतात. मित्रांनो, ही ऑफिशियल वेबसाईट आहे. या ठिकाणी मी क्लिक करत आहे P M Kisan dot G O V dot in या ऑप्शनवरती आणि आपण बघू शकता वेबसाईट या ठिकाणी मोदी सरकार की गॅरंटी, किसानों को हर साल छह हजार रुपये, पी एम किसान सन्मान निधी योजना. तर मित्रांनो, या योजनेचा सोळावा हप्ता जो आहे तो या ठिकाणी जमा होणार आहे. तर तो नेमका कोणत्या तारखेला जमा होणार आहे ते आपण बघूया. बघा, तुम्हाला खाली इथे दिसत असेल, Honorable Prime Minister will release the sixteenth installment of P M Kisan Samman scheme on twenty eighth February two thousand fourteen. तर मित्रांनो, योजनेचा सोळावा हप्ता जो आहे तो अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला जमा होणार आहे. त्याचबद्दलचे अपडेट होतं मित्रांनो. तर दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला आपल्या पी एम किसान सन्मान निधीचा सोळावा हप्ता जो आहे तो जमा होणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्हाला स्टेटस चेक करायचं असेल, बघा तुमचे आतापर्यंत जमा झालेले पैसे किती असतील, तर इकडे राईट कॉर्नरला तुम्हाला दिसते एक ऑप्शन नो your status, तर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आणि या ठिकाणी बघा मित्रांनो, तुमच्याकडे दोन पर्याय आहेत. एक तर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि नंतर हा जो कोड आहे कॅप्चा कोड या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि तुम्हाला एक ओ टी पी मिळेल. ओ टी पी आल्यावर तुम्हाला तुमचा तो ओ टी पी जो आहे तो त्या ठिकाणी एंटर करून तुमचा स्टेटस तुम्हाला बघता येईल. किंवा तुम्ही जर रजिस्ट्रेशन नंबर विसरले असाल तर या ठिकाणी बघा परत एक ऑप्शन आहे नो your registration number, तर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी परत तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर मिळवायसाठी मोबाईल नंबर यूज करू शकता. या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे जो तुमच्या या पी एम किसान सन्मान निधी खात्याच्या सोबत लिंक केलेला असेल, तर हे एक ऑप्शन आहे. दुसरं एक तुम्हाला आधार नंबर वापरून सुद्धा या ठिकाणी तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो मिळवता येतो. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, बारा अंकी जो असेल तो, आणि परत या ठिकाणी हा कॅप्चा कोड आणि तुम्हाला एक ओ टी पी येईल. गेट ओ टी पी ऑप्शनवरती क्लिक केलं की तुमच्या जो मोबाईल नंबर आधार कार्डचे लिंक असेल त्यावरती ओ टी पी येईल. तो ओ टी पी त्या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि नंतर तुम्हाला तो ओ टी पी त्या ठिकाणी टाकून तुमचं स्टेटस जे आहे ते चेक करता येईल. तर मित्रांनो, हे एक छोटंसं अपडेट होतं पी एम किसान सन्मान निधी या योजनेबद्दलचं. तर मित्रांनो, दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारीला आपला जो सोळावा हप्ता आहे तो जमा होणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि या ठिकाणी जे ऑफिशियल वेबसाईट आहे त्या वेबसाईटची लिंक जी आहे ती आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी इथेच थांबूया. Thank you.